नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. खरं तर नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारी कर्मचाऱ्यांनी इतके दिवस सलग सुट्टी घेतल्यास त्यांची नोकरी गमवावी लागेल. पुढे सांगितलेल्या रजा रोखीकरणाचे नियम देखील जाणून घ्या. कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांबाबतच्या अनेक प्रश्नांवर सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यामध्ये सरकारी कर्मचारी सलग किती दिवस रजा घेऊ शकतो आणि त्यानंतर सेवेवर काय परिणाम होईल हे सांगण्यात आले आहे. सरकारने एफ ए क्यू जारी केले आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. कर्मचाऱ्यांचा संभ्रम दूर करून त्यांना सेवेशी संबंधित सर्व अटींची माहिती देणे हा त्याचा उद्देश आहे. एफ ए क्यूमध्ये विविध श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे हक्क, रजा प्रवास सवलत, रजा रोखीकरण, ई एल रोखीकरण, पितृत्व रजा यांसारख्या मुद्द्यांवर सरकारने स्पष्ट माहिती दिली आहे. परदेशी सेवेतील कर्मचाऱ्यांना सूट. एफ ए क्यूनुसार सरकारने स्पष्टपणे म्हटले आहे की जर एखादा कर्मचारी पाच वर्षांपेक्षा जास्त काळ रजेवर राहिला तर त्याची सेवा संपुष्टात आणली जाईल. परराष्ट्र सेवेव्यतिरिक्त इतर कोणत्याही क्षेत्रातील सरकारी कर्मचारी पाच वर्षांहून अधिक काळ रजेवर राहिल्यास त्याने आपल्या पदाचा राजीनामा दिला असे मानले जाईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना सलग पाच वर्षांपेक्षा जास्त रजा घेता येणार नाही. रजा रोखीकरणाचे नियम काय आहेत? सरकारने एफ ए क्यूमध्ये म्हटले आहे की कर्मचाऱ्यांनी आगाऊ रजा रोखीकरण मंजुरी घ्यावी, जी एल टी सी सोबत योग्य असेल. काही प्रकरणांमध्ये विहित वेळेनंतरही रजा रोखीकरण केले जाऊ शकते. बालसंगोपन रजा देखील फक्त महिलांना मुलाची काळजी घेण्यासाठी दिली जाते. जर मूल परदेशात शिकत असेल किंवा महिला कर्मचाऱ्याला त्याची काळजी घेण्यासाठी परदेशात जाण्याची गरज असेल तर काही आवश्यक प्रक्रियेनंतर तिला ही रजा मिळेल. अभ्यासासाठी किती दिवस सुट्टी? जर एखाद्या कर्मचाऱ्याला अभ्यासासाठी रजा हवी असेल तर तो त्याच्या संपूर्ण सेवेच्या कालावधीत चोवीस महिन्यांची रजा घेऊ शकतो, असे सरकारने स्पष्ट केले आहे. ही रजा एकत्र किंवा स्वतंत्रपणे घेतली जाऊ शकते. केंद्रीय आरोग्य सेवेशी संबंधित कर्मचाऱ्यांना अभ्यास रजेसाठी छत्तीस महिन्यांचा कालावधी दिला जातो. पदव्युत्तर पात्रतेसाठी छत्तीस महिन्यांची रजा देखील घेतली जाऊ शकते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.